आज आपण बनवणार आहोत गाड्यावर मिळते तशी मसाला maggi. ही मसाला maggi बनवायला एकदम सोपी आहे. तुमच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी ही मसाला maggi करून खाऊ शकता. यामध्ये आपण भरपूर भाज्या टाकलेल्या आहेत, त्यामुळे हे पौष्टिकही आहे. पण हे एखाद्या वेळेस खायला काही हरकत नाही, कारण की मैद्याचं बनवलेलं असते. ही रेसिपी बनवायला एकदम सोपी आहे. तुम्हाला जर भूक लागली असेल आणि अशा वेळेस जर झटपट काही करायचं असेल तर तुम्ही ही maggi बनवून खाऊ शकता. तर ही maggi कशी करायची बघूया. तर चला
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर.
maggi मसाला करण्याकरता इथे आपल्याला काही साहित्य लागणार आहे. इथे मी एक मॅगीचं पॅकेट घेतलेलं आहे. इथे गाजर, सिमला मिरची याला स्वच्छ धुवून बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे, त्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. कांदाही बारीक चिरून घ्यायचा आहे. मिरची, आलं लसूण बारीक चिरून घ्यायचं आहे किंवा आलं लसूण तुम्ही ठेचून घेऊ शकता. आता आपण मसाला maggi फोडणी घालायची आहे. इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला आलं लसूण याची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि याला छान होऊ द्यायचं आहे. इथे आपलं आलं लसूण झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मिरची घालून घ्यायची आहे. मिरचीलाही 2 मिनटं होऊ द्यायचं आहे, आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आपली मिरची झाली की त्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. इथे मी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. यालाही 2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. याचा कच्चेपणा जातपर्यंत मी छान परतून घेते. इथे बघू शकता तुम्ही, आपला कांदाही छान झालेला आहे, याचा कच्चेपणा दूर झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला गाजर घालून घ्यायचं आहे. इथे मी बारीक चिरलेला गाजर घालून घेते. गाजर आधी घालायचं आहे, कारण की गाजर शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे गाजर आधीच घालून घ्यायचं आहे. आणि याला छान 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे, छान शिजवून घ्यायचं आहे. मी याला छान शिजवून घेते. इथे बघू शकता तुम्ही, आपला गाजरही छान झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला सिमला मिरची घालून घ्यायची आहे. इथे मी सिमला मिरची घालून घेतली आणि यालाही छान होऊ द्यायचं आहे, छान मऊ होऊ द्यायचं आहे. याचा कच्चेपणा दूर होऊ द्यायचा आहे, पण याला खूपच मऊ करायचं नाही आहे आपल्याला, नाही ते खायला चांगलं वाटत नाही मग.
याला मी 2-3 मिनटं छान परतून घेते. इथे बघू शकता आपल्या सिमला मिरची पण छान झालेली आहे, याचा कच्चेपणा दूर झाला आहे. आता यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहे. सगळ्यात आधी यामध्ये आपल्याला हळद घालून घ्यायची आहे, थोडं तिखट आणि चवीकरता मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला maggi मसाला घालायचा आहे, हा पूर्ण घालून घ्यायचा. हे छान मिक्स करून घ्यायचं. इथे 2 मिनटं झाले आहे, आपले सुके मसाले पण छान परतले गेले आहे. आता इथे आपण पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर maggi ही अशी छान तर्रीवाली आवडत असेल तर यामध्ये थोडं जास्त पाणी घाला आणि सुकी आवडत असेल थोडं कमी पाणी घाला. याला छान उकळी आणायची आहे. इथे बघू शकता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण maggi घालून घ्यायची आहे. इथे मी थोडीशी तोडून घेतली यायला. तुम्हाला जर पूर्ण वडी टाकायची असेल तर तुम्ही पूर्ण वडी टाकू शकता, पण मी अशी थोडीशी तोडून टाकलेली आहे. अशी टाकून द्यायची यामध्ये. आणि यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि याला एकदा हलवून द्यायचं आहे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला 2 ते 3 मिनटं छान होऊ द्यायचं आहे. 2 ते 3 मिनटामध्ये आपली maggi रेडी होणार. इथे बघू शकता तुम्ही आपली maggi 2 ते 3 मिनटामध्ये रेडी झालेली आहे. आता याला आपण सर्व करूया. इथे बघू शकता आपली ही जास्त ज्यूसी पण झाली नाही आहे, जास्त कोरडी झाली नाही आहे. अशा तऱ्हेने तयार झालेली आहे आपली झटपट मसाला maggi. गाड्यावर मिळते तशीच. तुम्हाला जर भूक लागली असेल आणि तुम्हाला काही सुचत नसेल की पटकन काय करायचं झटपट, तर अशा वेळेस ही maggi मसाला तुम्ही करून खाऊ शकता. आणि यामध्ये भरपूर पोषण मूल्य आहे, कारण की यामध्ये आपण भाज्या वापरल्या आहे, त्यामुळे तुम्ही ही maggi मसाला खाऊ शकता, पटकन तयार होते. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.